नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मित्रांनो, आज या ठिकाणी तुम्हाला Sarathi Interior कडून सर्वात बेस्ट wall putty आणि त्याचा डेमो कशा प्रकारे वॉलवरती मिक्स करतात, कशा प्रकारे अप्लाय करतात, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बिर्ला wall putty, जी आपल्या भारतामधली सर्वात नंबर वन wall putty म्हणून नामांकित आहे. आणि मित्रांनो, याची क्वालिटी सुद्धा त्याच प्रकारची आहे की तुम्ही एकदा अप्लाय करून पहा. क्वालिटी, फिनिशिंग आणि याची मजबूती. मित्रांनो, या ठिकाणी अगोदर आपण प्लास्टर केलेलं असते, रफ प्लास्टर, त्याला सर्व पत्रा मारून व्यवस्थित त्याचे बर आहे ते निघून जातात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण wall putty अप्लाय करतोय. पुट्टीचे व्हाईटनेस पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशाच प्रकारचे तुम्हाला नवीन नवीन सर्व व्हिडिओ इंटेरियरमध्ये तुम्हाला दाखवतो दाखवण्यात येईल. आणि या ठिकाणी चांगल्या चांगल्या क्वालिटीचं मटेरियल कोणतं आहे याबद्दल सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनल मार्फत दिल्या जाईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा प्लास्टर त्यांनी केलेला आहे कस्टमरने. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी थोडंसं रफ प्लास्टर केल्यामुळे आपण सर्व पत्रा मारतो, पण मी सांगेल की कस्टमरला कोणी या ठिकाणी एवढं रफ प्लास्टर करायची काही आवश्यकता नसते. या ठिकाणी रफ प्लास्टर असल्यावरती तुम्हाला मटेरियल जास्त लागतंय.
हे आहे बेडरूम आणि इकडे आहे किचन. किचन मध्ये पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे त्यांनी वरती स्टाईल लावल्यात. हा पहा किचन मोठे डिझाईन तुम्हाला दाखवतोय मी. चला मित्रांनो, आपल्याकडे आणि आपण काल सिंगल हाती एक लेअर केलाय वालपुट्टीचा, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.